महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर आज मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यापैकी महत्त्वाचा निर्णय म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराची खाती आता मुंबई बँकेत उघडण्यात येणार आहेत. तसंच राज्य सरकारच्या अखत्यारीत येणारी महामंडळं, सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त निधीची गुंतवणूक करण्यास मंजुरी देण्यात आली आहे.
दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक तर ज्या प्रकारे आधार हा व्यक्तीकरता युनिक आयडी आहे, तसा कामांकरता देखील युनिक आयडी तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. जी PM गतिशक्ती योजना आहे, त्या गतिशक्ती योजनेच्या प्लॅटफॉर्मवर ही सगळी कामं हळूहळू करून आणली तर सरकारचे ॲसेट्स किती आहेत, ते कधी क्रिएट झालेले आहेत, हे देखील आपल्याजवळ त्याचा एक चांगला रेकॉर्ड राहील. दुसरा एक निर्णय आम्ही असा देखील केलेला आहे की आता वेगवेगळ्या समाजाची बरीच महामंडळ आपण तयार केलेली आहेत, यांचा समन्वय राहायला पाहिजे म्हणून एक सिंगल प्लॅटफॉर्म आम्ही तयार करतोय की ज्या प्लॅटफॉर्मवर ही सगळी महामंडळं, त्यांचे कार्यक्रम, त्यांच्या योजना, त्यांचे पदाधिकारी असे सगळे राहतील आणि मग त्याला जो काही सपोर्ट स्टाफ असेल तो आम्ही त्या ठिकाणी देऊ. ई कॅबिनेटच्या संदर्भात देखील आज आम्ही सुतोवाच केलं आहे. आता राज्यामध्ये ई फायलिंग आपण स्वीकारलेलं आहे. आपल्या फाईलची मुवमेंट ही आता डिजिटल पद्धतीने, इलेक्ट्रॉनिक पद्धतीने त्या ठिकाणी होते.